Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त आहेत ना? मजेत असतील. तर आता मी गॅलरीत बसलेले आहे, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर थोड्या गप्पा मारूया. तर थंडी भरपूर सुटली आहे ना, <laughs> छान वाटतंय थंडीचं नाही, कारण काय थंडी भरपूर लागते. मी तर सकाळ धरून म्हणजे आज केस धुतले तर एवढं गार लागलं मला, एवढं गार लागलं आणि मी झोपले. एक मीटिंग झाली माझी, 9 वाजता मीटिंग झाली, 9 ते 10 मीटिंग असते. एक तास कंपल्सरी त्याला प्रॉपर द्यायचा म्हणजे द्यायचाच. तर मीटिंग झाली आणि नंतर मी झोपले. अशी मला झोप लागली की मला काही सुधरेना. मी नंतर झोपेतून उठले ना अचानक, तर मला असं वाटलं की सकाळ झाली, पहाट झाली, मला मॉर्निंग वॉकला जायचं आणि मी गेले नाही, एवढं उशीर कसं काय झालं असं आणि तसं. आणि मोबाईल चार्जिंगला लावला होता, चार्जिंग नव्हती म्हणजे चार्जिंगला लावला होता, मोबाईल माझ्यापाशी नव्हता. असे भरपूर सारे मला प्रश्न पडले आणि नंतर मग मी पूर्ण परत शांत झाले आणि मग परत माइंड माझा क्लिअर झाला की नाही, आता दुपारचे 12 वाजलेले आहेत म्हणून. आणि मग 12 वाजता उठले वगैरे आणि मग पुढचे काय जे माझं टार्गेट असतं ठरलेलं की हे या गोष्टी करायच्याच आहे. मी झोपायला पण 1 तास देतेच माझ्या, कारण की सकाळी लवकर उठते मी, 4:30-5 वाजता उठते, म्हणून मग झोपायला 1 तास द्यायचा म्हणजे द्यायचंच. तर म्हणजे आपली बॉडी पण रिलॅक्स होते, नाही तर मग आळसल्यावानी वगैरे असं वाटतं. तर चला आपण मेन मुद्द्यावर येऊया. तुम्हाला मी काल थोडासा क्ल्यू दिला होता की मी चाललेले आहे मुंबईला. तर हो, मी मुंबईला चाललेले आहे. का चाललेले, कशासाठी चाललेले, नेमकं माझ्या काय चाललं आहे माझ्या लाईफमध्ये, हे ते तुम्हाला नक्की समजणार आहे त्या दिवशी मी गेल्यावर. आणि तारीख वगैरे फिक्स झालेली आहे, पण तारीख काय तुम्हाला सांगणार नाही कोणत्या तारखेला चालले, पण तारीख वगैरे झालेली आहे फिक्स, ह्या तारखेला जाणार आहे म्हणून. पण मी मुंबईला चाललेले आहे, म्हणजे मुंबई खुद्द मुंबईमध्ये नाही चालले, पण मुंबईच्या जवळपासच चाललेली. तुम्ही गेस करा नक्की की कुठं चालले असेल म्हणून, तर मला छान वाटेल तुम्ही केल्यावर. तर चला मेन म्हणजे आता माझं कसं भरपूर कमेंट्स तुम्ही खूप पॉझिटिव्ह करताय म्हणून मला अजून एनर्जी येते आहे त्या ह्याने काम करायला आणि मी करत आहे. तर मला म्हणजे असंच काही गोष्टी ऐकायला भेटतात ना आपल्या कानावर की ती तिच्या मनाने करते आहे काही गोष्टी, किंवा ती वेगळ्याच रस्त्याने चालली आहे, ती माणसातच नाही राहिली आहे, ते असंच नाही, ते तसंच नाही आहे. आणि हेच मेन टार्गेट आहे खरंच. जी व्यक्ती माणसामध्ये नाही ना राहत तीच काहीतरी म्हणजे नाही का करण्याची एक जिद्द पकडते की इतक्या दिवस आपण माणसामध्ये होतो, मग माणसं आपण मोकारच त्यांच्या म्हणजे जे जरी चुकीचे असते तरी पण आपण हा काय नाही हे म्हणजे कॉमनली आहे, हे होऊ शकते, हे सर्वच जण करतात, आपण केलं म्हणून काय, पण का आपण ते करायचं हेच आपल्याला समजलं पाहिजे.
की आपण ते करतात म्हणून आपण त्या गोष्टी करायच्या, आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. ठीक आहे, तू एकटी चालली आहे ना, तू एका रस्त्याने एकटी चालली आहे आणि एका रस्त्याने हजार लोकं चालले ते, पण तुला असं वाटतंय ना की तू योग्य आहे, तर मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर तुझं मन, तुझं माइंड सांगत असेल की नाही तू चुकीचं करते, तू चुकीचं करते, तर मग ते चुकीचंच होणार आहे. मग त्या हजार माणसांमध्येच गेलेलं काय वाईट आहे. म्हणून जरी एकटी चालत असेल तरी स्वतःचं ध्येय म्हणजे ध्येय ठेवूनच त्या वेने गेलं पाहिजे आणि सर्व काय अचीव करू शकतो, सर्व काय, फक्त आपला माइंड पाहिजे, कारण की आपल्यात ती हिंमत आहे आणि आपण ते करू शकतो. बरोबर आहे ना? एक मुलगी काही पण करू शकते ना, बरोबर आहे का नाही? मला नक्की कमेंट्स करून सांगा, एक मुलगी काही करू शकते, काही म्हणजे काही पण ठरवलेली गोष्ट. म्हणून मला तरी नाही वाटत की मी वेगळ्या विचारांचे झाले किंवा वेगळ्याच रस्त्याने चालले किंवा वेगळ्याच काही गोष्टी करते, अजिबात नाही वाटत आहे. कारण का तेवढं मनावर ठेवलेलं की हे करायचं आहे म्हणून. आणि एक टार्गेट घेऊन केली ना कोणती गोष्ट तर बरोबर होती, बरोबर आहे ना? इथं काम चाललेलं आहे बिल्डिंगचं, तर त्याचा थोडासा आवाज येतोय. डोक्यात भरपूर सारा कोंडा झालेला आहे, भरपूर सारा कोंडा झालेला आहे. किती पण काढण्याचा प्रयत्न करते तरी तो होतोच आहे. तुम्ही तरी काहीतरी सांगा पर्याय की बाबा हे हे यूज करते, ते यूज कर, ते करून पाहिजे मी नक्की फरक पडतोय का काय. कारण की आपल्याला हे करायचं आहे ना, कोणती पण गोष्ट आपण ह्याने हे करा, कारण की काय गोष्टी येतात कानावर, मग त्याचंच थोडंसं वाटतं बरं का, पण परत वाटतं की का आपण चुकीचं नाही म्हणलं का वाईट वाटून घ्यायचं, नाही घ्यायचं वाईट वाटून असं. आणि मी जे करते ना, वर्क जे करते ना, ते खरंच मला त्याच्यातून खूप मला काय शिकायला भेटते, खूप माझं खूपच पॉझिटिव्ह विचार होतात ते, अजून पॉझिटिव्ह गोष्टी येतात ते माझ्यापर्यंत, म्हणून मला त्या गोष्टी करायला आवडतात आणि मी करते. ज्यातून आपल्याला ज्ञान घेता येईल त्याच्यातून घेत राहायचं, फक्त घेत राहायचं, फक्त घेत राहायचं, फक्त घेत राहायचं. आणि आपल्याच्याने जेवढं देता येईल तेवढं देत राहायचं, तेवढं देत राहायचं. कारण की मी जे सांगते तुम्हाला कुणाला वाईट वाटत असेल, कुणाला बोर होत असेल, तर म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे. असं थोडी आहे ना की मी जे सांगते तेच तुम्ही केलं पाहिजे किंवा तुम्ही जे सांगताय तेच मी केलं पाहिजे, तसं नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल तोच डिसिजन घेतला पाहिजे. नाही तर एखादं सांगते मग त्याच्या डिसिजनने आपण नाचायचं, असं असं झालं, तसं तसं झालं, अमकं अमकं झालं, मग तसंच आपण नाचणार, तसंच आपण हे करणार. पण का मग आपल्यात काय होतं की आपण दुसऱ्याच्याच तालावर नाचायला सुरुवात होतो. आणि तसं झालं की मग लगेच आपल्याला बरोबर वेढा घालायला सुरुवात करतात की नाही नाही, ही व्यक्ती अशी आहे ना, आपण जे सांगणार ना तेच करते. म्हणलं हिला अजून काय गोष्टी सांगा, अजून काय. मग त्याच्यात आपल्याला निगेटिव्ह पण केलं जातं आणि पॉझिटिव्ह कमी आणि निगेटिव्ह जास्त केलं जातं. मग आपल्यापर्यंत जास्त निगेटिव्हिटी येते. म्हणून मी तर माझं माइंडसेट असं केलं आहे ना की काय मला निगेटिव्ह हा विचारच येत नाही. मला फक्त माझं काहीतरी आहे ते करायचं, निगेटिव्ह हा विचारच येत नाही. सकाळी उठायचं, मस्त थोडंसं ध्यान वगैरे करायचं, शांत बसायचं. आणि एकटीला तर खूप शांत वाटतं. असं की कालवा नको, काय नको, काय नको, कुणाची चिडचिड नको, काय नको, कुणी आपल्यावर चिडायला नको, आपण कोणावर चिडायला नको. हे मेन मुळात आहे. एखाद्याने आपल्याला सांगायचं हे कर, ते कर, ते कर, आपण त्याचंच पुढं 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 करत राहायचं. <coughs> हे नको आहे, खरंच आहे. आणि जे आपल्यासाठी करतं ना, आपल्याला त्यासाठी करायला काहीच नाही वाटत. नाही तर आपण मरमर मरमर मर त्याच्यासाठी आपण काय करायचं, त्याने आपल्यासाठी काहीच नाही करायचं, फक्त शून्य. ते असं का कर्तव्य असल्यावाने. म्हणून नाही काय. तर चला, मुंबईला गेल्यावर मी काय काय एन्जॉय करणार आहे, कसं कसं काय काय करणार आहे, तो नक्की दाखवणार. तुम्हाला सांगा माझा एक्सपिरियन्स, नक्की सांगा, नक्की म्हणजे नक्की नक्की मला काय वाटलं काय नाही. आणि खरंच हो, <laughs> भारी आहे लाईफ. जगत राहा, हसतच जगत राहा. कारण काय शेवटी म्हणजे कसं जाताना पण एकट्यालाच जायचं आहे ना. मग एकटा असणं आणि 10 जण असणं काय म्हणजे काय आहे फरक? 10 जण जरी असलं तरी आपल्याला जग सोडायचं म्हणल्यावर त्याच्यातून पण आपण जाणारच आहे, जाणारच आहे का नाही? बरोबर आहे ना? आपण का समजायचं की मी एकटा आहे, मी असं आहे, मी तसं आहे, मला हे नाही, मला ते नाही. <laughs> म्हणून मला काही फरकच नाही पडत मी एकटे आहे काय आहे. मी सर्व गोष्टी एक्सेप्ट केलेल्या आहेत आणि ते एक्सेप्ट करून चाललेले आहे. माझी लाईफ एकदम हॅपी हॅपी एन्जॉय एन्जॉय करत मी जगत आहे. आणि मला असं वाटतं तुम्ही पण तसेच जगावा आणि जगत राहा सर्वजण, प्रत्येकजण जगत राहा, <coughs> एवढंच मी सांगेल. कारण काय, नो वन्स मोर, परत रिग्रेट नाही वाटलं पाहिजे की बाबा आपण आपलं जगायचं राहून गेलं, तर वेळ नसेल, टाईम नसेल आणि तेव्हा कधीतरी. <laughs> म्हणून जगत राहा. तर चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.